कुटे उद्योग समूहाने अल्पावधीमध्ये मोठी झेप उद्योग क्षेत्रात घेतलेली आहे. तिरुमला हा तेलाच्या क्षेत्रातील अग्रगण्य ब्रँड कुटे उद्योग समूहानं तयार केलेला आहे. कापड दुकान ते 19 कंपन्यांचा 17,000 कोटी रुपयांचं असेट असलेला द Kute ग्रुपचे चेअरमॅन सुरेश कुटे महाराष्ट्रातील मोठ्या उद्योजकांमध्ये समाविष्ट असलेलं मोठं नाव आहे. द Kute ग्रुपमुळे बीड जिल्ह्याचाही लौकिक झाला, तसेच हजारो बेरोजगारांना नोकऱ्या मिळाल्या आहेत. महिलांसाठी त्यांच्या पत्नी आणि समूहाच्या व्यवस्थापकीय संचालिका अर्चना कुटे यांच्या पुढाकारानं त्यांच्या समूहात खास नोकऱ्यांची संधी निर्माण झाली. अगोदर सुरेश कुटे राजकारणापासून लांबच राहणं पसंत करत होते, पण नंतरच्या काळात त्यांनी भाजपात प्रवेश केला आणि आता लोकसभेच्या तोंडावर त्यांचे पासपोर्ट जमा करण्यात आले आहेत. नेमकं काय आहे हे प्रकरण, काय आहे मनोज जरांगे यांच्याशी संबंध आणि आता त्यांचे पासपोर्ट का जमा केले गेले, पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आदिती खडकीकर आणि तुम्ही बघतायत Maharashtra Bhumi. महाराष्ट्रातील मोठ्या उद्योजकांमध्ये मोजले जाणारे द Kute ग्रुपचे चेअरमॅन सुरेश कुटे यांचाही समावेश होतो. काही महिन्यांपूर्वी बीडमधील तिरुमला उद्योग समूहाच्या कार्यालयावर आयकर विभागानं धाड टाकली होती. तिरुमला उद्योग समूह महाराष्ट्रातील खाद्यतेल आणि पेंट उद्योगासाठी प्रसिद्ध आहे. अचानक ठेवीदार असल्याने ज्ञानराधाचे आर्थिक नियोजन ढासळले. त्यामुळे ज्ञानराधाची आर्थिक घडी बसवण्यासाठी सुरेश कुटे यांनी आपल्या या कुटे समूहात गुंतवणुकीदारांचा शोध सुरू केला. त्यांनी अदानी समूहासह डाबर, डोमेस्टिक यांच्यासारख्या विविध कंपन्यांच्या व्यवस्थापनांशी बोलणी सुरू केली. मात्र कोणाशीही त्यांचा सौदा जुळून येत नव्हता. दरम्यान त्यांनी दुबईच्या रॉयल फॅमिलीशीही संपर्क केला. रॉयल फॅमिलीची भारतीय उद्योगातील गुंतवणूक पंतप्रधान कार्यालयाचे मार्फतच होते. त्यांनी आपल्या उद्योगातील खाद्यतेल, हेअर ऑइल, डेअरी कंपन्यांची हिस्सेदारी रॉयल फॅमिलीला देण्याचा सौदा केला. यापूर्वीच नजीकच्या काळात येथील जिजाऊ मल्टी स्टेटमधील आर्थिक घोटाळा समोर आलेला होता. त्यानंतर तिरुमला उद्योग समूहाच्या 5 शहरातील कार्यालयावर आयकर विभागाकडून धाड टाकण्यात आली होती. तेव्हापासून कुटे समूहाची चर्चा संपूर्ण राज्यभरात सुरू आहे. त्यामुळे सुरेश कुटे व अर्चना कुटे बीडलाच असून कुठेही गेलेले नाहीयेत. हा विश्वास ठेवीदारांमध्ये कायम राहावा म्हणून ते रोज पुणे बीड वारी करत होते. परंतु दिल्लीला जाऊन परत येणे शक्य नसल्यामुळे त्यांना विमान प्रवास करणे गरजेचे होते. त्यामुळे त्यांनी छत्रपती संभाजीनगर ते नवी दिल्ली व नवी दिल्ली ते छत्रपती संभाजीनगर हा प्रवास केला. धाड टाकल्यामुळेच कुठेतरी त्यांनी भाजपात प्रवेश केला असल्याच्या चर्चा होत्या. नंतरच्या काळात लोकसभेसाठी त्यांच्या पत्नीलाच उमेदवारी दिल्या जाईल असं बोललं जात होतं. त्यामुळे त्यांनी आपला विश्वास अशा पद्धतीने कायम ठेवला असावा अशी चर्चा आहे. पण आत्ताच्या राजकीय पार्श्वभूमीमागे काही घटना महत्त्वाच्या दिसतात. जरांगे पाटील यांनी घेतलेल्या भव्य सभेमागे कुटे यांचा आर्थिक पाठिंबा होता अशी चर्चा आहे. त्यामुळेच भाजपाकडून त्यांच्यावर दबाव आला असावा असं बोलल्या जात आहे. पण लोकसभेच्या ऐनवेळी कुटे यांना तिकीट न मिळता पंकजाताई यांना संधी मिळाली. म्हणजेच काय, तर मराठा समाजाला संधी न देता ओबीसी समाजाला संधी दिली गेली. अशामध्ये नाराज झालेले कुटे हे दिसले नाही तर त्यांचा आरोप थेट भाजपावर पडू शकतो. त्याच्या उलट त्यांचे पासपोर्ट जमा केले तर ठेवीदारांच्या महायुती सरकारवर विश्वास वाढेल, त्यामुळे त्यांचे पासपोर्ट जमा केले असावेत असंही बोललं जात आहे. तर दुसरीकडे ठेवीदारांच्या मनात कोणतीही भीती राहू नये, आपली गुंतवणूक बुडणार नाही असा विश्वास यांच्यात कायम राहावा म्हणून ही कार्यवाही केली असल्याचंही बोललं जात आहे. आता या सगळ्यामागे नेमकं कारण काय? यामध्ये राजकारणाचा हस्तक्षेप आहे का, की केवळ शासकीय प्रक्रियेचा हा भाग आहे? आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.